छत्रपती Sambhajinagar च्या वाळूज इथं अल्पवयीन मुलीच्या बलात्काराची धमकी देत अपहरणाचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि या प्रकरणात सात जणांवर गुन्हा दाखल झालाय. उसने पैसे न दिल्यानं फिर्यादीला त्याच्या घरात घुसून मारहाण करण्यात आली होती. Sambhajinagar मध्ये आता विनापरवानगी बॅनर लावले तर थेट प्रिंटिंग प्रेसवर कारवाई केली जाईल, तर वेळप्रसंगी मालमत्ता सुद्धा जप्त करण्यात येईल असा इशारा मनपा प्रशासकांनी दिलाय. बॅनरबाजांनी शहर विद्रूप करून ठेवलंय, त्यामुळे याला आळा घालण्यासाठी मनपा प्रशासनानं कारवाईचा हा बडगा उगारलाय. मनपाच्या परवानगीशिवाय होर्डिंग छपाई केली तर प्रिंटर्सची मालमत्ता सील केली जाणार आहे, मोठा दंड सुद्धा आकारला जाणार आहे. लवकरच शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग काढण्याची मोहीम सुरू होणार आहे. Sambhajinagar शहरामध्ये उन्हाचा कडाका दिवसेंदिवस तीव्र होत चाललाय. महिनाभरामध्ये पाचव्यांदा तापमानाचा पारा बेचाळीस अंशांवर आलाय. चिकलठाणा वेधशाळेमध्ये बेचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. त्यामुळे शहरवासियांना रणरणत्या उन्हाचा सामना करावा लागतोय.
Zee चोवीस तास.